पंचदेव पहाडातील दरबार. पंचदेव पहाडातील दरबार. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनेलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, आज मी आपणास पंचदेव पहाडातील श्रीपाद प्रभूंचा दरबार कसा चालत असे त्याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. आपणास कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊयात. श्री श्रीपाद प्रभू पुरुषांना संबोधविधान. साधारणपणे दर गुरुवारी पंचदेव पहाडावर श्रीपादांचा दरबार भरत असे. श्रीपाद कृष्णा नदीच्या प्रवाहावरून चालत जायचे. नदीच्या पात्रात ते पाऊल टाकायच्या आधी एक कमळ उगवत असे. त्या कमळात लाकडी पादुका कशा राहत असतील व कशा तरंगत असतील हा माणसाच्या कल्पनेपलीकडचा विषय आहे. पाण्यावर चालणे पण विचित्रच ना. प्रथम ते फार विचित्रच वाटायचे, पण नंतर ती प्रभूंची सहज लीला वाटू लागली. श्रीपादांनी कृष्णा नदी ओलांडताच भक्तगण त्यांचे आदरपूर्वक स्वागत करायचे. दरबार संध्याकाळपर्यंत चालत असे. परत जाताना ते पाण्यावरूनच चालत जायचे. जाताना दर पावलागणिक एक कमळ उगवायचे. भक्तांना निरोप देऊन ते एकटेच कुरवपूरला परतायचे. कुरवपूरमध्ये रात्री एकटेच ते राहायचे. प्रत्येक शुक्रवारी कुमारी कन्यांना व सौभाग्यवतींना मांगल्यासाठी प्रसाद रूपाने ते हळकुंड देत असत, कारण आपण हळकुंड पूजेत शुभ म्हणून वापरीत असतो. आपल्यापेक्षा मोठ्या स्त्रियांना ते कधी आई, कधी सुमती तर कधी अनुसया माते म्हणून संबोधित असत. आपल्यापेक्षा लहान स्त्रियांना अगं वासवी, अगं विद्याधरी, अगं सुरेखा म्हणून ते हाक मारीत असत. लहान मुलांना अरे सोन्या असे म्हणत आणि वयोवृद्धांना आजोबा, वृद्ध स्त्रियांना प्रेमाने आजी म्हणून संबोधत असत व हाक मारीत असत. श्रीपादांचा नित्य कार्यक्रम व दरबार.
कधीकधी श्रीपादांचा दरबार कुरवपूरला भरत असे. गुरुवारी कधी पंचदेव पहाडावर तर कधी कुरवपूरला दरबार भरत असे. हे त्यांच्या इच्छेवर आधारलेले होते. रविवारी दरबारात अत्यंत गहन अशा योगविद्येबद्दल सांगत असत. त्यानंतर आलेल्यांचे योगक्षेम विचारित त्यांची सुखदुःखे शांतपणे ऐकून त्यांना अभयदान देत असत. सोमवारी पुराण कथांबद्दल सांगत. मंगळवारी ते उपनिषदाचा बोध देत असत. बुधवारी ते वेदांतावर चर्चा करत असत आणि गुरुवारी गुरुतत्वाचा बोध देत असत. ज्ञानसत्रानंतर भक्तांच्या अडीअडचणी शांतपणे ऐकून त्यांना अभयदान देत व त्यांच्या आधीव्याधी दूर करीत. दर गुरुवारी येणाऱ्या भक्तांना ते भोजन देत असत. कधी कधी प्रेमाचा उमाळा आला की ते आपल्या भक्तांना स्वतःच्या हाताने घास भरवीत असत. भाग्यवंताच्या मुखात घास भरवायचे. संकोचणाऱ्या व लाजणाऱ्या भक्तांच्या तोंडात कोंबून कोंबून घास भरवीत असत. त्यांचा द्रव्यकोष नेहमीच भरलेला असे. तिथे धनाभाव कधीच नसतो व अन्नपाण्याला कधी कमी नसते असे ते सांगत. शुक्रवारी श्री विद्या बोध देऊन विधिपूर्वक स्त्रियांना हळकुंड द्यायचे. शनिवारी शिवाराधनेचे महात्म्य सांगून बोध देत असत. श्रीपादांचा दरबार पाहणारे धन्यच. येताना भक्तांसाठी भाजीपाला आणायचे, तसेच ज्वारी, तांदूळ, रागी वगैरे धान्य आणायचे. असे रोजच श्रीपाद प्रभू अन्नदान करायचे. परंतु गुरुवारी मात्र खास स्वयंपाक असे. त्या दिवशी आवर्जून गोड पदार्थ करवीत असत. श्रीपादांचे हृदय मोठे कोमल होते. सर्पदंश वगैरे आधिव्याधी झालेल्या व्याधीपीडित लोक दरबारात आले की त्यांची बाधा नाहीशी होऊन ते नाचतच परतायचे. श्री दत्तपुराण वाचल्याने अनुग्रह नक्की मिळेल असे ते सांगायचे. कोटी मातांचे प्रेम त्यांच्या हृदयात साठलेले असे. रात्री श्रीपाद प्रभू कुणालाही कुरवपूरला राहू देत नसत. शंकर भट्ट म्हणतात, माझ्यासोबत आलेल्या संन्याशाला मात्र काही दिवस राहू दिले. मलाही एकदा कुरवपूरला राहा म्हणाले. वृद्ध संन्याशाला काशीला जाऊन राहायला सांगितले. तिथेच देहावसान होईल असेही सांगितले. भांडी घासणे, जेवण करणे, आलेल्या भक्तांची सोय करणे, त्यांच्यावर देखरेख करणे हे काम माझेच होते. दरबारात कुणीही केव्हाही आले तरी त्याला जेवण द्यावे हा त्यांचा दंडक होता. आलेल्यांचे जेवण झाले असे सांगितले तरी इथे मिळणारा प्रसाद आहे त्यामुळे तो विधिपूर्वक खा असा आग्रह करायचे. केलेल्या स्वयंपाकापेक्षा जास्त लोक जेवायला आले असे मी सांगताच कमंडलूतील उदक प्रोक्षण करायचे व त्यामुळे ते पदार्थ संपतच नसायचे. असे अनेकदा झाले. रात्रीच्या वेळेला अनेक देवता विमानाने कुरवपूरला येत असत आणि महागुरूंची सेवा करीत व त्यांचे आशीर्वाद घेऊन जात असत. कधीकधी हिमालयातून काही योगी येत असत, तेही पाण्यावरून चालतच येत. त्यांचे भोजन अगदी अल्प असे. मुठभर तांदळाचा भात किंवा ज्वारी बाजरीची आंबील एवढेच. भक्तांनी मात्र पोटभर जेवण केले की त्यांना तृप्त आणि धन्य वाटत असे, असे श्रीपाद सांगत. श्रीपादांचे भोजन अगदी थोडे असे. मेलेल्या लोकांचे विधिपूर्वक श्राद्ध केलेच पाहिजे असे श्रीपाद आवर्जून सांगत. 18 पगड जातीचे लोक त्यांना त्यांच्या मुलांसारखेच वाटत. कुणाच्याही बाबतीत ते पक्षपात करीत नसत. बघा श्रोतेहो, श्रीपाद किती प्रेमळ आणि मायाळू, सर्वांची काळजी घेणारे सद्गुरू आहेत ते. ते म्हणतात, मी प्रत्येकाच्या धर्मकर्मानुसार फल देत असतो असे ते सांगत असत. आजची संधी पुन्हा पुन्हा मिळत नसते असेही ते सांगायचे. येणाऱ्या अवतारात माझे कडक नियम राहणार आहेत असेही ते सांगायचे. कित्येक जन्माच्या पुण्यफलाने त्यांच्या दर्शनाचा लाभ होतो. आलेल्या संधीचा पुरेपूर वापर करावा, नाही तर अनेक जन्मानंतर सद्गुरू दर्शनाचा लाभ होईल असे ते सांगत असत. या विशाल विशाल प्रपंचात कुठल्याही युगात 1,25,000 सिद्धपुरुष राहतील असे त्यांनी सांगितले. ते सर्व त्यांचेच अंश असणार आहेत. त्यातल्या कुणालाही शरण जाऊन त्यांचा आश्रय घेतला तरी श्रीपादांचाच अनुग्रह तो असणार आहे. या सर्व सृष्टीचा तेच आधार आहे. त्यांच्या संकल्पानेच उत्पत्ती, स्थिती आणि लय होत असते. कुठल्याही गुरुला नमस्कार केला तरी तो त्यांनाच पोचतो असे त्यांनी सांगितले. देवतांना राग आला तर गुरु रक्षण करतो, परंतु गुरुलाच जर राग आला तर रक्षण करणारे कुणीच नाही. त्यांची पूजा करणाऱ्यांना ऐहिक व पारलौकिक दोन्ही लाभ मिळतात. कुरवपूर हे विशेष महिमान्वित क्षेत्र आहे. याचा फार मोठा महिमा आहे. इथली ईश्वरमूर्ती फार जागृत आहे. इथे देवता, महर्षी, महापुरुष अदृश्य रूपात राहतात. सगळ्यांना आपापले योग्य स्थान आहे. हृदयामध्ये भगवान नाम घेत कर्म आचरण करावे.
श्रीपादांच्या दिव्य वचनानुसार जगलात तर तुम्ही तरून जाल असे श्रीपादांचे वचन आहे. श्रोते हो, कथा थोडी मोठी असल्याने मी इथेच संपवते. आपणास कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये जरूर सांगा. श्रोते हो, माझ्या कथा आपण आवडीने ऐकता त्याबद्दल आपले खूप खूप मनापासून धन्यवाद. श्रीपाद प्रभूंचा जय जयकार असो.